Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन ड्रेस घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर ट्रेंडी पॅटर्नचे सलवार सूट डिझाईन्स घेऊन आले आहे. अशा एका सलवार सूटमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. ड्रेसेसमध्येही भरपूर डिझाईन्स, पॅटर्न आणि वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. सलवार कमीज ड्रेसेसमध्ये अनारकली, धोती सूट, पलाझो सूट, पटियाला असे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. तुमच्या बॉडी टाईपनुसार योग्य ड्रेस तुम्ही निवडला तर खूपच सुंदर लुक तुम्हाला ड्रेसमध्ये मिळून जातो. सध्या असे मॉडर्न डिझायनर व्हीनेक पॅटर्नचे प्युअर कॉटन कुर्ती सेट खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे असे कुर्ती सेट खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. हे असे सेट तुम्ही ऑफिस वेअरसाठी, कॉलेजसाठी नक्कीच पिक करू शकता. या कुर्ती सेटमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे आणि डिझायनर नेक डिझाईनच्या अशा कुर्ती तुम्ही फंक्शनलाही कॅरी करू शकता. खूप स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. जर तुम्हाला सिम्पल, सोबर, स्टायलिश लुक हवा असेल तर अशा फ्लोरल प्रिंटेड वर्कचे असे टिश्यू कुर्ती सेट तुम्ही खरेदी करू शकता. सध्या असे कुर्ती सेट हाय डिमांडिंग आहेत. अशा कुर्ती सेटमध्ये तुम्ही अतिशय सुंदर लुक क्रिएट करू शकता. या कुर्ती सेटसोबत स्टायलिश पॅन्ट आणि दुपट्टाही मिळतो, त्यामुळे अशा कुर्ती सेटमध्ये खूप हाय क्लास आणि डिसेंट लुक मिळतो. सध्या असे प्युअर कॉटनचे असे फॅन्सी बाटिक सूट खूप फॅशनमध्ये आहेत. या कुर्तीवर सोबर चिकन वर्कही केलेले आहे. अतिशय सुंदर डिझाईनची कुर्ती आहे. ट्रॅडिशनलमध्ये फॅन्सी पॅटर्न जर तुम्हाला हवा असेल तर असे कुर्ती सेट तुमच्यासाठी बेस्ट आहेत. जास्त वयाच्या स्त्रियांवरही असे कुर्ती सेट खूपच सुंदर दिसतात. अनेकींना कुर्तीसोबत लेगिन्स घालायला आवडत नाहीत, कारण लेगिन्स आणि कुर्तीचा लुक खूपच सिम्पल आणि बेसिक वाटतो. अशा लेडीज असे कुर्ती सेट खरेदी केले तर कम्फर्टसोबत तुम्हाला स्टायलिश लुकही मिळतो. कलरफुल प्रिंट्समध्ये, युनिक नेक पॅटर्नमध्ये, ट्रॅडिशनल ब्लॉक प्रिंट्समध्ये आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये अशा कुर्ती तुम्ही पिक करू शकता. असे कॉलर नेकचे कुर्ती सेट देखील खूपच रॉयल आणि एलिगंट दिसतात. असे कुर्ती सेट देखील तुम्ही खरेदी करू शकता. या कुर्तीच्या फ्रंट नेकला अतिशय सुंदर असे मोतीवर्क केलेले आहे, ज्यामुळे या कुर्तीला आणखीनच क्लासिक लुक आलेला आहे. अशा फ्रेश कलरच्या कुर्तीज नेहमीच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये अशा कॉलर कुर्ती सेट तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळतील. ऑकेजनला घालण्यासाठी तुम्ही असे अनारकली कुर्ती सेट खरेदी करू शकता. अंगरखा स्टाईलच्या अशा अनारकली कुर्ती सध्या खूप फॅशनमध्ये आहेत आणि फ्लॉवर प्रिंटमधील अशा कुर्तीज खूप सुंदर दिसतात. मॉडर्न आणि एलिगंट दिसण्यासाठी कोणत्याही खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही असे ऑर्गॅन्झा पॅटर्नमधील घेरदार अनारकली सूट खरेदी करू शकता. अतिशय क्लासिक, अट्रॅक्टिव्ह आणि तितकेच कम्फर्टेबल असे सूट डिझाईन्स आज मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. हे सूट बजेट फ्रेंडलीही आहेत आणि सोबर डिझाईनचे स्टायलिश आहेत. असे सूट खूपच रिच आणि रॉयल लुक देतात. Separate kurti, separate leggings, separate dupatta नेहमीच खरेदी करण्याऐवजी असे कुर्ती सेट तुम्ही खरेदी कराल तर तुमचे पैसेही वाचतील आणि स्मार्ट सुंदर तुम्ही अशा सूटमध्ये दिसाल. डेली वेअरसाठी असे प्रिंटेड कुर्ती सेट खरेदी करा. 300-400च्या रेंजमध्ये असे ड्रेस तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.